प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
विज्ञान दादा यांच्या रॅलीस उदंड प्रतिसाद, पाच हजार लोकांची उपस्थिती. मिरज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञानदादा माने यांनी प्रचारात चांगलीच आघाडी घेतली असून आज पाच ते सात हजार मतदार व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शास्त्री चौकातून भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. दिसून आलेल्या पदयात्रेच्या प्रतिसादावरून विज्ञानदादा माने यांच्या पाठीशी उभी असलेली ताकद ही दिसून आली. यावेळी विधानसभेला मत हे विज्ञानदादा माने यांना नव्हे तर प्रकाश आंबेडकर यांना दिलेलं मत असेल, असे प्रतिपादन यावेळी आरपीआयचे अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितले. या विधानसभा निवडणुकीत विज्ञानदादा माने यांना दिसून येत असलेल्या प्रतिसादावरून मोठे मताधिक्य या निवडणुकीत ते मिळवतील असं दिसून येत आहे.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आज या मिरज शहरातून भव्य दिव्य ही शास्त्री चौकातून रॅली निघत आहे. आज संपूर्ण आलेली माझ्या माता भगिनींनी स्वइच्छेने स्वतः ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत, कारण ह्या मिरज तालुक्याचा उमेदवार विज्ञान माने, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. सहाव्या नंबरचं बटन दाबण्यासाठी तमाम मिरज शहरातील दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, अल्पसंख्याक सर्वजण आज माझ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण का बाळासाहेबांची तब्येत आज थोडीशी नादुरुस्त आहे, म्हणून बाळासाहेब आज आली नाहीत. म्हणून सर्वजण आम्ही बुद्धचरणी प्रार्थना करतो, खाजाबाबाला चादर घालणार आहोत की बाळासाहेबांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊन दे. आणि हा जो प्रचार आहे हा प्रचार कुठल्याही ऐरागैऱ्याचा नसून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार आहे. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, माझ्या आया बहिणी माझ्या सोबत आहेत, आम्ही प्रत्येकाने आमच्या घराला कुलूप घालून आज रस्त्यावर उतरलोय. म्हणून जशाला तसंच जातीवाद्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला हरवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.